आज श्री क्षेत्र कुकडेश्वर या पवित्र ठिकाणी बारव तांबे जिल्हा परिषद गटाचा जो काही प्रचार आहे, त्या प्रचाराचा शुभारंभ आज छोटेखानी या ठिकाणी खरं तर सर्व उमेदवार आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी केलेला आहे. जिल्हा परिषदेच्या ज्या उमेदवार आहेत त्या लोकनियुक्त सरपंच ग्रुप ग्रामपंचायत चावंड सुमनताई पंढरीनाथ लांडे, त्याचबरोबर तांबे गणातील ज्या पंचायत समितीच्या उमेदवार आहेत त्या बोतर्डे गावच्या विद्यमान लोकनियुक्त सरपंच वंदनाताई संदीप डोळस, त्याचबरोबर बारव गणातील ज्या पंचायत समितीच्या उमेदवार आहेत त्या संगीताताई राजेश कारबळ. असा हा सर्वसामान्यांचा लढा घेऊन आम्ही आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची उमेदवारी घेऊन खरं तर आज आम्ही छोटेखानी हा जो काही जिल्हा परिषद गट आहे तांबे बारव, त्या प्रचाराचा शुभारंभ खरं तर आज सुरू केलेला आहे. निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये आता नुकतीच आता सगळीच प्रचाराच्या तोफा सुरू होणार आहेत. आम्ही असणार आमचं हे अधिष्ठान श्री क्षेत्र कुकडेश्वर या ठिकाणाहून खऱ्या अर्थाने आज हा शुभारंभ करत असताना मी तांबे बारव जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करणार आहे की गेल्या कित्येक वर्षापासून आपल्या गटातील ज्या काही समस्या आहेत त्या अजूनही प्रलंबित आहेत. मग त्याच्यामध्ये पाणी असेल, रस्ते असेल, लाईट असेल, आरोग्य असेल, रोजगार असेल, अनेक गोष्टी खरं तर प्रलंबित आहेत. या सर्व प्रश्नांचा बुलंद आवाज जिल्हा परिषदेमध्ये करण्यासाठी आणि आपल्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी हे ज्या काही आमच्या तिन्ही लाडक्या बहिणी आहेत, या तिन्ही उच्च शिक्षित आणि विद्यमान सरपंच असल्यामुळे प्रशासनाची प्रचंड त्यांना जाण आहे. प्रत्येक 2-2, 3-3 वर्ष झाले हे सरपंच पदावर अतिशय कार्यक्षम पद्धतीने काम करतायत. त्याच पद्धतीने तांबे बारव जिल्हा परिषद गटामध्ये अतिशय सुंदररित्या त्या आपलं काम करतील यामध्ये कुठली तीळ मात्र शंका नाही. म्हणूनच हा सर्वसामान्यांचा असणारा लढा, कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, परंतु हे सर्वसामान्य जे काही उमेदवार आहेत त्यांना उमेदवारी देऊन खरं तर आदरणीय शरददादांनी जो आमच्यावरती विश्वास दाखवला आहे तो विश्वास सार्थक करण्यासाठी आम्ही आज प्रचाराचा शुभारंभ करतोय. येत्या भविष्य काळामध्ये या तांबे बारव जो काही जिल्हा परिषद गट आहे, या तांबे बारव जिल्हा परिषद गटातील प्रत्येक नागरिकापर्यंत आणि ज्या काही शासनाच्या योजना आहेत, शासनाच्या ज्या काही स्कीम आहेत, ह्या तळागाळातील घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी, तळागाळातील जनतेचे सेवा करण्यासाठी तमाम तांबे बारव जिल्हा परिषद गटातील सर्व मायबाप जनतेने आमच्या या उमेदवारांना सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती कुकडेश्वराच्या या प्रांगणामध्ये करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.